या राहुल नार्वेकरचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं. पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. युवा सेना. राहुल नार्वेकरचं करायचं काय? घोटणाऱ्या मोदी सरकारचा, संविधानाचा गळा घोटणाऱ्या मोदी सरकारचा. या राहुल नार्वेकरचं करायचं काय?
आज शिवसेना पक्षासाठी जी सुनावणी चालू होती, ती सुनावणी काय होणार याचं बाकी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी कालच सांगितलं होतं. परंतु या लोकांना नैतिकतेची चाड असेल आणि कुठंतरी बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आहे, ती घटना हे लोक पायदळी तुडवणार नाहीत असं वाटलं होतं. परंतु गद्दार आहेत ते गद्दारच राहणार. काही जरी केलं तर त्या गद्दारीत त्यांचा काही बदल होणार नाही. या लोकांनी आज जो लोकशाहीचा गळा घोटलेला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे एक आंदोलन केलेलं आहे. आम्ही काळे झेंडे आणि काळ्या पट्ट्या लावून हे आंदोलन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या लोकाला ही सुज्ञ जनता उघड्या डोळ्यांनी पाहत आहे की कृत्य काय चालू आहे. निश्चितच येणाऱ्या 2024मध्ये यांना धडा शिकवून, लोकशाही मार्गाने धडा शिकवून यांना निश्चित त्यांची जागा दाखवल, एवढं या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.